सुद्धा त्यातलेच आहात का मग, की शनिवार आलं रविवार आलं की मग काय करायचं, स्वयंपाकाचा कंटाळाही येतो आणि स्वयंपाक खाणाऱ्यांना बी खाण्या खायचा कंटाळा येतो. तर मग काय करायचं काय करायचं, तर सरळ ही करायची भेळ. तेच तेच हुकमा पोहे मुरमुऱ्याचा चिवडा खाऊन कंटाळला असाल ना तर ही भेळ नक्की करा. आणि ही भेळ कशा पद्धतीने आई करते तेही बघा. आईच्या पद्धतीने ही भेळ करा, एकदम मस्त आवडीने खातील आणि तुमचं खूप दिवस हीच भेळ कर म्हणतील. तर चला मग बघूया आपण ही भेळ. स्वामी समर्थ. तर आज बघा खूप छान मस्तपैकी वीकेंड आहे, मस्तपैकी भेळ करत आहोत आणि तुमच्यासोबत भेळची रेसिपी मला शेअर करावं वाटली. मग आईच्या हातची भेळ आज कशी होते ते बी बघा तुम्ही. आई खूप छान पद्धतीने भेळ करते एकदम. तुम्ही याला सुकी भेळ म्हणा, ओली भेळ म्हणा, आमच्याकडे नुसता भुंगडा म्हणतात त्याला आणि कच्चा चिवडा म्हणतात, भुंगडा म्हणतात. आमच्या कर्नाटकी स्पेशल करत आहे. मुरमुरे घेतलेले आहेत, हे बघा मुरमुरे किती मस्त आहेत, एकदम चुरचुरीत मुरमुरा आहे हा. हे बघा आवाजावरून ओळखत असाल तुम्ही. आता उन्हाळ्याला हे भरपूर करून खा, खूप छान राहतं एकदम डाएटवर. कांदा काकडी चिरून घेतलेली आहे, टोमॅटो सुद्धा आहे, असं बारीक चिरून घेतलेला आहे. मस्त सगळं काही आपल्या शरीरामध्ये पडतंय खायला. थोडंसं लसण सुद्धा चिरून घेतलेलं आहे आईनं, म्हणजे तेही सर्व आपल्या अंगात पडतंय खाल्लेलं. तर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आईनं, ते सुद्धा टाकून घ्यायचे मस्तपैकी. हे बघा असे जिऱ्याची पावडर, जी आपल्या कच्च्या जिऱ्याची पावडर आहे, ही काय भाजून घेतलेली नाही, ही खूप छान चव येते ह्याची. एकदम गावाकडली भेळ तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा एक वेळेस, गावाकडली भेळ कशी लागते मग तुम्हाला कळेल. झाले आपले सगळे सुके मसाले. तर सुक्या मसाल्यामध्ये थोडीशी बेडकी मिरची पावडर आणि आपली मिरची पावडर असं सगळं काही घालून घ्यायचं चवीनुसार. कुणाला तिखट तिखट खाऊ वाटतंय, कुणाला थोडीशी सप्पक, लहान मुलं असले तर थोडीशी सप्पक करावी लागते, तशा पद्धतीनं टाका तुम्ही मीठ चवीनुसार. भेळ म्हणल्यानंतर खूप छान होते हे. जे काही आहे ते सर्व घालायचं, मस्त होते भेळ एकदम छान. ह्याच्यासाठी काय कोणता मसाला करून घ्यावा लागत नाही, काही नाही, एकदम मस्त हीच भेळ बघा तुम्ही अशा पद्धतीनं करून तुम्ही खूपच एकदम छान होती म्हणताल. थोडासा कॅचअप सुद्धा टाकत आहे आई, म्हणजे टोमॅटो कॅचअपनं खूप छान, टोमॅटो तर टाकलेला आहे कच्चा टोमॅटो, पण कॅचअपनं थोडीशी छान येते चव त्याला. आवडलं तर टाका, न आवडलं तर न टाका.
चिंचेचं बी थोडंसं.
आणि थोडीशी टो चिंचेची चटणी सुद्धा टाकत आहे आई.
व थोडं थोडं सगळं.
सर्व थोडं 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 टाकायचं म्हणलं तर चव खूप भारी येते. थोडंसं चिली सॉस सुद्धा टाकत आहे.
आमच्याच.
असे तुम्हाला आमच्या चवीची खाऊन बघायची आहे ना तर नक्की करा हे अशा पद्धतीनं. आणि ही आहे एकदम छान सफोला तेल, जे चांगलं जास्त फॅटवालं नाही ते तेल टाकून घ्यायचं. सगळ्याला थोडं थोडं येतं इतकुसं इतकुसं. छानपैकी असं मिक्स करून घेते आई हे सर्व मुरमुरे. खूप छान होतात, एकदम चांगली मस्त लागते अशी भेळ. दुपारच्या वेळेस जेव्हा बाहेरचंच खाईपर्यंत असं घरातल्या घरात खूप भारी होते. तुम्ही पण असं करून बघा एक वेळेस. आता ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू वाटलं तर कोथिंबीर टाका, आमच्याकडे सध्या कोथिंबीर नाही. बारीक शेव टाका, पापडी टाका, खारा टाका, चिवडा टाका. थोडंसं हे इकडे बारीक शेव घेतलेली आहे पिवळी आणि हा खारा चिवडा घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकून घेते आई. वरून पुन्हा टाकायचं म्हणजे कुरकुरीत राहतं एकदम मस्त.
आणि इथं थोडीशी कांद्याची पात घरामध्येच लावलेली होती, कांद्याची पात आणलेली आम्ही थोडीशी, ते सुद्धा टाकून घ्यायची चव.
कोथिंबीर नसलं तर.
कोथिंबीर नसली तरी चालेल, कुणाकुणाला औषध उतरून जातात म्हणून आयुर्वेदिक औषध खात असले तर ते कोथिंबीर खात नाहीत गावाकड, त्यामुळे अशी करायची. एकदम आमच्या गावाकड जशी असते तशा पद्धतीने केली आहे. बघा तुम्ही याचा कलर किती सुंदर आलेला आहे भेळेला.
बघू का?
तर अशी भेळ मस्त खायचं.
पाणी
बघा हे किती सुंदर झालेली आहे भेळ, एकदम मस्त. आता आपण ही भेळ मस्त खायचं कशामध्ये घेऊन छान लागते. सोबत आणखी कांदा खा, काकडी खा, टोमॅटो खा, काही खा, पण ही भेळ एकदम भारी. तर बघू शकता कशा पद्धतीने आईने केलेलं आहे. कसं आपल्याला स्टॉलवर गेलं की देतात ना तशा पद्धतीने. हे बघा अशी मस्त भेळ, उलटं त्यांची कशी कशी केलेली राहते, आपल्या स्वच्छ हातानं हातानं स्वच्छ पद्धतीने केलेली राहते. हे बघा असं मस्त भेळ खाय, एक प्लेट खाचाल ना पोटच भरून जाईल, इतकी छान भेळ मस्तपैकी. ही बघा अशी भेळ, असं मस्त चमचा घ्यायचं आणि आवडीनं खायचं मस्त. मग तुम्हाला ही आवडली का ना नक्की सांगा मला. आवडली असेल तर भेळ खायला या आणि कशी झाली होती मला ते सुद्धा सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघू शकते मी खाऊन बघते,
होऊ शकते मी खात नाही.
इतकी भारी झाली आहे की नाही भेळ, खरंच सांगू शकत नाही, इतकी भारी झाली आहे भेळ.
लय छान.
तुम्ही सुद्धा ही भेळ करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.